मी सात तारखेपासून पुन्हा एकदा तितक्या जोमान तितक्या ताकदीनं पुन्हा रस्त्यावर उतरणार आहे आपण सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी आता ही शेवटची संधी आहे जर तुम्ही साथ नाही दिला तर काही होणार नाही न ना सांगता आम्ही आम्ही सगळ्या ग्रुपमधून बाहेर पडू आम्हाला शिव्या द्या भुक्या मारा लाता मारा काय मारा ते मारा आम्ही काही करणार नाही काही करू शकत नाही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट फास्ट मध्ये जेवढे प्रशिक्षणार्थी जे सभासद होणार आहेत फक्त निस्ता नावापूर्ती होणार तर होऊ नका तुम्हाला आयुष्यभर साथ देणार प्रशिक्षण योजना म्हणून नव्हे तर श्री संत बागडे बाबा मानवित्र संघटना हे महाराष्ट्रामध्ये एक वेगळी समीकरण आहे हे सांगली जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते जिथं घर जळवलं तिथं मदत करते जिथं अपघात झाला तिथं मदत करते एखाद्या माणसाला रक्त लागत असेल तिथं मदत करते एखाद्या सुख दुखामध्ये जाऊन सामील होते या योजनेचं हे महत्व आहे या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही जर सदस्य म्हणून जर होणार असाल तुम्ही फक्त प्रशिक्षणार्थी म्हणून होणार असाल तर होऊ नका तुम्ही जर माझ्या संगट कनेक्टेडच राहणार असाल आयुष्यभरासाठी तरच तुम्ही सभासद व्हा आणि तुम्ही मी जेव्हा सांगेन ज्याचं नाव त्या सभासद यादीत असेल तो माणूस शंभर टक्के जर तुम्ही त्या प्रशिक्षणार्थी म्हणून माझ्या आंदोलनामध्ये सहभागी नाही झाला तर दुसऱ्या मिनिटामध्ये त्या सभासदाचं कागद फाडून बाजूला टाकून दिलं जाईल ठीक आहे कागद बघासाठी घेतलेलं नाही मी तुम्ही माझ्यात संकट असणार आहे तुम्ही माझ्यातले एक भाग असणार आहे तुम्ही माझ्यातले एक अंग असणार आहे तुम्ही माझ्यातली एक ताकद असणार आहे तुम्ही माझ्यातली एक ऊर्जा असणार आहे तुम्ही माझ्यातले एक श्वास असणार आहे तुम्ही माझ्यातले एक शरीर असणार आहे तुम्ही माझ्यातले एक डावापाय असणार आहे तुम्ही माझ्यातले एक उजवाहात असणार आहे तुम्ही माझ्यातला डोळा असणार आहे तुम्ही मायातलं कान असणार आहे तुम्ही मायातलं नाक असणार आहे तुम्ही मायातलं तोंड असणार आहे तुम्ही मायातली ताकद असणार आहे निसताच निस्ताच फक्त आणि फक्त वंडली निस्ता फक्त वंडी सभासद म्हणून नव्हे मी तुमच्यासाठी आयुष्यभर असणार आहे जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण पडेल पडूनही अडचण पण जेव्हा जेव्हा अडचण पडेल तर मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून तुकाराम महाराज तुमच्यासोबत सातत्यपूर्वक कायमचा असेल